पश्चिम विदर्भातील पहिला वाळू डेपो अमरावतीत सुरू झाला आहे. या डेपोत 600 रुपये प्रति ब्रासनं वाळूची विक्री करण्यात येते आहे.
या वाळू डेपोमुळे नागरिकांना अगदी माफक दरात वाळू उपलब्ध होणार आहे. नुकताच मंगरूळ दस्तगीर येथील वाळू डेपोचं उद्घाटन करण्यात आलं. या डेपोवरून 600 रुपये प्रति ब्रासनं वाळूची विक्री केली जाणार आहे. घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती या डेपोतून मोफत मिळणार आहे.
सामान्य माणसासाठी अत्यंत आवश्यक असलेला हा निर्णय maharashtra शासनाने घेतला. त्याकरता सर्वप्रथम मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि महसूल मंत्री माननीय विखे पाटील साहेब या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद देतो की हा सामान्यांसाठी अत्यंत आवश्यक असलेला निर्णय झाला आणि त्याची पुढची वाटचाल म्हणून प्रशासनानं सुद्धा अत्यंत चांगली कष्ट घेऊन लवकरात लवकर संपूर्ण या amaravati विभागातला म्हणजे 5 जिल्ह्यांमध्ये पहिला डेपो हा धामणगाव रेल्वे इथे सुरू झाला. त्यामध्ये प्रशासनाचं सुद्धा चांगलं सहकार्य लाभलं आणि या माध्यमातून आता घरकुल जे लाभार्थी आहेत त्यांना 5 ब्रासपर्यंतची रेती मोफत मिळणार आहे आणि इतर जे बांधकाम करणारे आहेत, स्वतःचं वैयक्तिक बांधकाम असेल किंवा शासकीय बांधकाम असेल, त्यांना 600 रुपये प्रति ब्रास या पद्धतीने ही रेती उपलब्ध होणार आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात जो इथं काळाबाजार होत होता त्या काळाबाजारापासून मुक्ती मिळाली, लोकांनाही मुक्ती मिळाली आणि जे कंत्राटदार होते ज्यामध्ये बरेचसे लोकांनी करोडो रुपये आपले गुंतवले होते, परंतु एखाद्या एक दोन व्यक्तींच्या त्रासामुळं ते रस्त्यावर आले अक्षरशः, त्यांचासुद्धा त्रास वाचला आणि सामान्यांनासुद्धा अत्यंत माफक दरात व घरकुलधारकांना मोफत 5 ब्रासपर्यंत ही रेती उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मी शासनाचा मनपूर्वक आभार मानतो आणि लोकांनासुद्धा विनंती करतो की या योजनेच्या माध्यमातून आपण तात्काळ आता नोंदणी कराव्या. ऑनलाईन नोंदणी मोबाईलमधूनही करू शकतो किंवा सेतू केंद्रातूनही किंवा आपल्या ग्रामपंचायतचे जे सेंटर असते तिथूनही आपण ह्या गोष्टी सगळ्या रजिस्ट्रेशन करू शकतो. याचा लाभ सर्वांनी घ्यावा. धन्यवाद.